आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे माझी आजी. खूपच सुंदर आणि सोपा निबंध आहे, लिहून घ्या. माझ्या आयुष्यात अनेक माणसं आहेत, पण त्यात मला सगळ्यात जवळची वाटते ती म्हणजे माझी आजी. तिचं नाव सरस्वती देशमुख आहे. ती आमच्यासोबत राहते आणि घरात सगळ्यांची काळजी घेते. तिचं वय जरी जास्त असलं तरी ती अजूनही खूप उत्साही आणि कामसू आहे. आजी लवकर उठते, देवपूजा करते आणि घरात शांततेचं आणि प्रसन्नतेचं वातावरण निर्माण करते. ती रोज सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवते. तिच्या हातचं जेवण खूपच चवदार लागतं. मला तिचे गरम गरम पोळ्या आणि तुपासकट वरण भात खूप आवडतो. स्वयंपाकघरात जणू देवाचं वास्तव्य असतं, जिथे आजीच्या हातून प्रेमाचं अन्न बनतं. माझी आजी खूप प्रेमळ आहे. ती मला रोज झोपताना गोष्टी सांगते. रामायण, महाभारत, शिवाजी महाराज, संतांच्या कथा, बोधकथा. त्या कथा केवळ मनोरंजक नसतात, तर त्यातून मला खूप काही शिकायला मिळतं. तिचा स्वभाव खूप शांत आहे, नम्र आहे. ती कधीच कोणावर ओरडत नाही. कोणालाही काही हवं असेल तर ती लगेच मदतीला धावते. ती नेहमी मला चांगल्या सवयी लावते. वेळेवर उठणं, अभ्यास करणं, आईवडिलांचं ऐकणं, स्वच्छ राहणं. आजी म्हणजे मायेचं दुसरं नाव. ती असली की घर होऊन जातं स्वर्ग समान. कधी कधी मी काही चूक केली तर ती मला प्रेमाने समजावते. तिचं प्रेम अगदी निस्वार्थ आहे. मी आजारी पडलो की ती माझी फार काळजी घेते, औषध वेळेवर देते, कपाळाला हात लावते आणि अंग थोपटून देते. माझी आजी माझ्यासाठी केवळ आजी नाही, तर एक सखी, मार्गदर्शक आणि शिक्षक आहे. तिच्या उपस्थितीमुळे माझं घर आनंदी आणि भरलेलं वाटतं. देवाने तिला निरोगी आणि दीर्घायुष्य द्यावं हीच माझी मनापासून प्रार्थना आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करून, सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करा.